डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त 5 एप्रिल ते 7 एप्रिल 3 दिवस अंबरनाथ पूर्व येथील ग्रीन सिटी ग्राउंडवर भव्य ओव्हरआर्म क्रिकेटचे सामने भीमटोला मित्रमंडळ यांच्या वतीने आयोजित केले असून क्रिकेट खेळाडूंना भरघोस बक्षिसे ठेवण्यात आले आहे. शुक्रवारी मुंबई उपनगर तसेच thane जिल्ह्यातील विविध शहरातून क्रिकेटपटू या ठिकाणी आले होते. तसेच आज आणि उद्या स्थानिक खेळाडूंना संधी मिळणार आहे. या क्रिकेट सामन्याचे प्रथम पारितोषिक 66,666, द्वितीय पारितोषिक 33,333, तृतीय पारितोषिक 22,222, तर इतर देखील खेळाडूंना बक्षिसे देण्यात येणार आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेबांच्या दुर्मिळ छायाचित्रांचं प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलं असून या दुर्मिळ चित्रांमधून अनेक जुन्या आठवणींना उजाळा मिळाला आहे. या छायाचित्र प्रदर्शनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शैक्षणिक कार्य, संविधान निर्मितीमधील योगदान, धम्मदीक्षेचा सोहळा आणि त्यांचे कौटुंबिक राजकीय प्रसंग पाहावयास मिळणार आहे. तरी क्रिकेटप्रेमींनी तसेच नागरिकांनी येथे भेट देण्याचे आवाहन मंडळाकडून करण्यात आले आहे. या प्रसंगी तुषार म्हस्के, दीपक कोकाटे, भरत टपाल, सुमित दास, जय अहिरे, रितेश बनसोडे, अनंता कुंदे आणि संतोष पगारे आदी मान्यवर उपस्थित होते.
अंबरनाथमध्ये बाबासाहेबांच्या नावाने आपण टुर्नामेंट आयोजन करूया. मागच्या वर्षी तो प्रयत्न केला, मागच्या वर्षी खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. मागच्या वर्षी फक्त आम्ही क्रिकेटच आयोजन केलेलं, पण यावर्षी ठरवलं की क्रिकेट व्यतिरिक्त बाबासाहेबांबद्दल सुद्धा माहिती आपण लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. कारण लोकांपर्यंत बाबासाहेब फक्त एक संविधान निर्माते म्हणून किंवा बाबासाहेबांनी संघर्ष केला आहे, एका गरीबातल्या गरीब व्यक्ती जे आहेत त्यांचं जो जीवनचरित्र आहे ते एवढंच माहिती आहे.
आणि ते चेंडू चांगली उकळी घेतली, त्याला चांगल्या प्रकारे खेळतो चेंडू जोपर्यंत क्षेत्ररक्षकाच्या हातात जाईल तोपर्यंत एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेण्याचा प्रथमचा प्रयत्न होता, परंतु अर्जुनने त्याला काहीसं थांबवलं आणि नक्कीच हा चांगला निर्णय होता आणि त्यामुळे धावसंख्येमध्ये अवघ्या एक धावेने वाढ, धावसंख्येमध्ये एकने वाढ होताना धावसंख्या होते ती 18.
पण बाबासाहेबांचा जन्म कुठे झाला, त्यांचं शिक्षण कुठल्या कॉलेजला झालं, त्यांच्या किती डिग्री आहेत, कोणत्या आहेत, त्या माहिती लोकांपर्यंत एवढ्या प्रमाणात नाही आहेत. तर आम्ही ठरवलं की याविषयी आपण बाबासाहेबांचं एक जीवनपट जो आहे तो क्रिकेटच्या माध्यमातून आपण ठेवू शकतो. तर ती एक संकल्पना आम्ही आयोजन केलेली आहे. तर त्यानुसार बाबासाहेबांचे जवळजवळ आम्ही इथे 60-70 फोटो जे आहेत जुने, जे दुर्मिळ फोटो आहेत, त्यांचं नियोजन इथं केलेलं आहे.
आणि ते रिव्हर्सचा फटका खेळताना चेंडू डायरेक्ट जातोय क्षेत्ररक्षकाच्या हातात आणि ते बघूया पंच काय निर्णय घेत आहेत.
भीमटोलाच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो की अंबरनाथमध्ये असतील, कल्याणमधील असतील, बदलापूरचे असतील, त्यांना सर्वांना विनंती करतो की आपण आवर्जून भेट द्या.
नक्कीच सुंदर अशी रणनीती इथे आपण अर्जुन प्रसंगामध्ये बघितली.
ग्रीन सिटी ग्राउंड अंबरनाथ ईस्टला हे आम्ही क्रिकेटचं आयोजन केलेलं आहे.
चेंडू डायरेक्ट क्षेत्ररक्षकाच्या हातात गेल्यावर सुद्धा एक चोरटी धाव घेण्यात यशस्वी झाल्यानंतर अर्जुन धावसंख्येमध्ये पुन्हा एकदा एकने वाढ होते, धावसंख्या होते ती 19, 1-2 नावी.
त्याच्यामध्ये आम्ही 24 टीमचं नियोजन केलेलं आहे. शुक्रवारी हे बाहेरचे टीम्स असतील, म्हणजे ओपन पूल आपण त्याला बोलतो. अंबरनाथ कल्याण, अंबरनाथचे उद्या शनिवारी आणि रविवार अंबरनाथ पूल असेल, आज आहे कल्याण, मुरबाड, उल्हासनगर, त्याच्यानंतर कोलंबोलीची सुद्धा टीम आहेत. अशा 8 टीम आहेत. तर शुक्रवार, शनिवार, रविवार असे 3 टीम ज्या येतील त्यांना आम्ही रविवारी फायनल खेळवणार आहोत.
इथे पुन्हा एकदा रनआउटचा चान्स असताना
आम्ही बरेच मान्यवरांना बोलवलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही अजून एक संकल्पना भरतदादांनी सुचवल्याप्रमाणे की आपल्या समाजातील जे कर्तृत्ववान व्यक्ती आहेत, जे बॅक स्टेज आपण ज्यांना म्हणतो, बॅक स्टेजला कामं करणारे आहेत, ते कधीच पुढे येत नाहीत.
खूपच अवघड अशी धाव घेताना आपण इथे बघतोय अर्जुन आणि प्रशांत याला, कारण चांगलं असं षटक टाकतो इथे गोलंदाज सुहास.
तर अशा व्यक्तींना आम्ही जे ज्येष्ठ असतील त्यांना समाज भूषण म्हणून पुरस्कार देणार आहोत. आणि जे आपले युवा कार्य करणारे लोक आहेत किंवा आपले मेंबर्स आहेत त्यांना आम्ही समाजरत्न म्हणून असा पुरस्कार देणार आहोत.
सुहासचा पुढचा चेंडू अर्जुन बघूया काय करतोय. अर्जुनने पुन्हा एकदा रिव्हर्सचा खेळण्याचा प्रयत्न केला होता, परंतु इथे बघूया पंच काय निर्णय घेतात.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.